की ही जी जात पडताळणी सर्टिफिकेट आहे, हे व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे दहावीमध्ये किंवा बारावीमध्ये किंवा नोकरी लावण्यासाठी किंवा इलेक्शनसाठी जर आपण मागितलं तरच आपल्याला मिळतं, अशा प्रकारचा जो नियम आहे तो नियम रद्द केला पाहिजे, अशा प्रकारची मागणी या निमित्ताने मी करतो. अध्यक्ष महोदय, खरं तर माझ्या सहकारी मित्रांनी सांगितलं की एखाद्याच्या वडिलांकडे सर्टिफिकेट असेल तर ब्लड रिलेशनला तात्काळ सर्टिफिकेट मिळालं पाहिजे आणि त्याच्या बर्थ सर्टिफिकेटमध्ये या प्रकारचा कॉलम होऊन त्याला त्याच्यामध्ये ऍडिशन झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, एक दुसरा विषय आहे की याच्यामध्ये एखाद्याला व्हॅलिडिटीचं सर्टिफिकेट मिळालं, खूप प्रयत्न करावा लागतो, त्याअंती त्याला मिळतं, परंतु एखादा तक्रारदाराने नुसतं एक अर्ज लिहिला तर त्याला थांबवण्यात येतं, त्याच्यावर कारवाई करण्यात येते. अध्यक्ष महोदय, हा देखील एक चुकीचा नियम आहे. अध्यक्ष महोदय, कोणाचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल आणि त्याच्यावर जर हरकत असेल तर प्रूफ सहित, काय प्रूफ काय कागदपत्र अधिकचे असतील तर त्याच्या सहित त्यांनी कंप्लेंट केलं तरच त्याला ग्राह्य धरलं गेलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी, अन्यथा ब्लॅकमेलिंगला त्याच्या माध्यमातून वाव मिळतो. आधीच अगोदर घाई असते, कमी वेळ असते, जास्ती लोक असतात आणि कोणीतरी जर अडथळा केला तर त्याच्याबरोबर मांडवली करावं लागते, त्याच्यावर बसावं लागतं आणि मग त्याच्या माध्यमातून मार्ग निघत असतो. या विषयाच्या संदर्भात देखील याच्या माध्यमातून मार्ग निघाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, सुदैवाने आज दुपारीच राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भात बैठक घेतली होती आणि त्या संदर्भात काही विधायक सूचना त्यांनी दिल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून काही त्यांनी काही नियम, नवीन नियम करण्यासंदर्भातही सांगितलं. अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे, या राज्यामध्ये जो जो ज्या ज्या समाजामध्ये जन्म घेतो त्याच्या काय मूलभूत अधिकार आहे, त्याचा काय अधिकार आहे, तो जन्मसिद्ध अधिकार आहे, त्याला मिळालाच पाहिजे. अध्यक्ष महोदय, या सर्टिफिकेटसाठी तो का कार्यालयामध्ये जाईल, का मागणी करेल, का सर्टिफिकेटसाठी अर्ज करेल? जो त्याचा कास्ट आहे तो त्याला मिळालाच पाहिजे आणि म्हणून जन्म सर्टिफिकेट बरोबर मिळाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, किंबहुना आता आपल्याकडे राज्याने अनेक नवीन नियम केलेत, पूर्ण देशाला त्यांनी मार्गदर्शक काही नियम आपल्याकडे झालेले आहेत आणि म्हणून बर्थ सर्टिफिकेट बरोबर सर्व प्रकारचे सर्टिफिकेट मिळाले पाहिजे. त्याच्यामध्ये S C, S T, O B C, V J N T या सगळ्यांना बर्थ सर्टिफिकेट बरोबर मिळालं पाहिजे, अशा प्रकारची व्यवस्था होणार का? आणि राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्या माध्यमातून आता आपल्या सहकारी मित्रांनी सांगितलं, अध्यक्ष महोदय, इन्कम टॅक्स देखील आता ऑनलाईन होतो आणि मग कशासाठी एक कार्यालय पाहिजे, कशासाठी व्हॅलिडिटीची समिती पाहिजे? अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जे नियमानी आहे ते कागदपत्र जर आपण ऑनलाईन जमा केले तर जसा सातबारा मिळतो तसा जात प्रमाणपत्र देखील मिळालं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून हे राज्य हे प्रगतिशील राज्य आहे, या देशामध्ये पहिल्यांदाच आपल्या महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन पद्धतीने जात पडताळणी मिळणार आहे का, अशा प्रकारची मी विनंती करतो. आणि जर ते झालं तर पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचं बिल आणण्याची गरज पडणार नाही. या सगळ्यांचा खुलासा जरी या मंत्री महोदयांच्या खात्यामध्ये नसलं तरी समाज कल्याण मंत्री महोदय करणार का?